H T News India, सच के साथ.
गांजा अंमली पदार्थाची विक्रीकरता वाहतूक करणारा गुन्हेगार व त्याचा अल्पवयीन साथीदार स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. माननीय श्री अनुराग जैन, पोलीस अधीक्षक वर्धा यांनी अंमली पदार्थ बाळगणारे व विक्री करणारे गुन्हेगारांवर धडक कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखेस दिल्याने त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेने अंमली पदार्थ विक्रेत्यांविरुद्ध विशेष मोहीम राबवली. दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा वर्धाचे पथक पोलीस स्टेशन वर्धा शहर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे वायगाव ते वर्धा रोडवर बोरगाव मेघे येथे सापळा रचून आरोपी नामे सुधांशू राजकुमार रामटेके, बोरगाव मेघे वर्धा व त्याचा अल्पवयीन साथीदार यांच्यावर एन डी पी एस कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. तपासादरम्यान दोघेही आरोपी Suzuki Access moped M H बत्तीस ए झेड पंच्याण्णव सत्त्याण्णव वरून गांजा विक्रीसाठी वाहतूक करत असल्याचे निष्पन्न झाले. जागीच पंचनामा करून त्यांच्या ताब्यातून एक किलो एकशे सात ग्रॅम गांजा, सदर मोपेड व दोन मोबाईल हँडसेट असा एकूण एक लाख सत्तावन्न हजार एकशे चाळीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी दोन आरोपी व अल्पवयीन साथीदाराविरुद्ध पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी, पोलीस उपनिरीक्षक समाल सलाम कुरेशी, पोलीस अंमलदार अरविंद येनुरकर, रोशन निंबोळकर, रवी पुरोहित, गजानन दरणे व अभिनेक अभिषेक नाईक यांच्या पथकाने केले. एच टी न्यूज मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।